महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, खुशखबर आलेलं आहे. शासनाचा 5 मिनिटापूर्वीच, 5 मिनिट अगोदरच निर्णय झालेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचे, तमाम महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे जे काही पैसे ते आज रोजी येणार असल्याची अपडेट आणि निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर 4 वाजता पैसे येण्याबाबत ऑफिशियल अपडेट आलेले आहे. आता 4 वाजता पैसे येणार आहे, परंतु कोणत्या माता आणि बहिणींचे येणार आहे याच्यामध्ये सुद्धा प्रकार झालेले आहेत. भरपूर अशा माता बहिणी की त्यांना आता या गोष्टीचा म्हणजेच या लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही आहे, कारण त्यांचे फॉर्म रद्द करण्यात येणार आहे. आता हे संपूर्ण प्रकरण काय, कोणाला पैसे येतील आणि कोणाला किती पैसे येतील त्या संदर्भात जो काही शासनाचा निर्णय आहे तर तो मी तुम्हाला याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. 5 मिनिटापूर्वीच शासन निर्णय झालेला आहे. तर आजची ओरिजिनल आणि ऑफिशियल अपडेट आहे, ओरिजिनल तारीख समोर आलेली आहे. पैसे या ठिकाणी किती वाजता येणार आहे, तारीख, वेळ संपूर्ण तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा, व्हिडिओ सर्व माता आणि बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे न स्किप करता सर्वांनी शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या माता आणि बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, तमाम लाडक्या बहिणींना आतापर्यंत 1 रुपयासुद्धा आलेला नाही आहे. भरपूर अशा माता बहिणी आहेत आणि बाकीच्यांना 3000 रुपये भेटलेले आहेत. तुम्हाला जरी 3000 अगोदर भेटलेले असतील आणि आता जर तुमच्यासोबत हा प्रकार शासनाचा निर्णय तुम्हाला लागू झाला, नवीन GR जर तुम्हाला लागू झाला तर तुमचे या ठिकाणी फॉर्म रद्द होणार आहेत. सर्व काही लक्षात घ्या. आता कसं हे सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर बघा, लाडक्या बहीण योजनेचा फक्त या ठिकाणी भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर, ज्या श्रीमंत महिला आहे, ज्यांना पैशांची गरज नाही आहे, फक्त त्यांनाच देखील पैसे येत आहेत आणि आमच्यासारख्या गोरगरीब महिलांना पैसे येत नाही आहे, म्हणजे आमची चूक काय आणि आम्ही शासनाची लाडकी बहीण नाही आहे का? तर सर उत्तर द्या. असं देखील भरपूर माता आणि बहिणींचा प्रश्न होता की आम्हाला गोरगरिबांना पैसे मिळणार नाही का? आणि फक्त ही जी काही योजना आहे, आता काही महिला उमेदवार तर शासनाला देखील शिव्या देत आहे, कारण पैशांमध्ये मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, पैसे खूप उशिरा आलेले आणि काहींना 1 रुपयासुद्धा आतापर्यंत भेटलेला नाही आहे आणि आतापर्यंत 1 रुपयासुद्धा आलेला नाही आहे, तर शासनाला देखील ते शिव्या देत आहे. आता तुमचं योग्य किंवा या ठिकाणी चुकलं ते मी तुम्हाला नाही सांगू शकत, परंतु तुम्हाला एक सांगतो. आणि भरपूर माता बहिणी म्हणत होत्या की फक्त इलेक्शन पुरताच या ठिकाणी शासन ह्या गोष्टी करतंय. आता बघा माता आणि बहिणींनो, जी काही ऑफिशियल अपडेट आणि ऑफिशियल निर्णय आलेला आहे तो अगोदर तुम्हाला लक्षात घ्या की संपूर्ण माहिती काय आलेली आहे. तर शासनाने पैसे लेट पाठवलेले आहे, त्याचं कारण काय, 4 वाजता पैसे कधी येतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, 4 वाजता पैसे येतील हे मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढं सांगतो, अगोदर ही गोष्ट लक्षात घ्या.
तर बघा, शासनाने पैसे लेट पाठवण्याचं कारण काय की भरपूर माता बहिणी काय केलेलं आहे त्यांनी, आता माता बहिणींनी केलेलं आहे, त्यांच्या नवऱ्यांनी केलेलं आहे. म्हणजे बघा, भरपूर असे पुरुष आहेत की त्यांनी त्यांच्या म्हणजे जी काही त्यांची म्हणजे त्यांची मिसेस आहे तर त्यांचे चुकीचे अर्ज भरलेले आहे, काहींनी तर डबल डबल टिबल टिबल अर्ज भरलेले आहेत आणि त्यांना देखील पैसे आलेले आहेत. आता बघा काय झालेलं आहे नेमकं ते तुमच्या लक्षात येतं. भरपूर असे पुरुष उमेदवार आहेत की त्यांनी पैशांच्या लालचमध्ये त्यांच्या महिला म्हणजे त्यांची जी काही पत्नी आहे तर त्यांच्या पत्नीचे 2-2 4-4 अर्ज भरलेले आहे आणि काही नाही तर 30 भरलेले आहेत. मग याच्यामुळं काय होतं आहे की शासनाची सुद्धा फसवणूक होते. शासन एवढ्या ठिकाणी पैसे देणार कुठून आहे, कारण शासनाला पण कळलं ना की भरपूर अशा या ठिकाणी पुरुष आहेत की ते महिलांची फसवणूक करून त्यांचे जास्तीत जास्त फॉर्म भरताय, 4-4 5-5 फॉर्म भरताय, कोणी 30-30 फॉर्म भरताय आणि या योजनेचा त्यांनासुद्धा लाभ भेटतोय. मग त्याच्यामुळं त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे की जर असं कोणी आलं आणि असं जर कोणी आलं असेल तर त्यांचे फॉर्म आता या महिन्यात एकदम स्ट्रिक्टली आणि जास्तीत जास्त कडक या ठिकाणी नियमानुसार छाननी सुरू होत होती आणि त्याच्यामुळंच तुमचे पैसे यायला उशीर झाला. जास्त मित्रांनो कडक पद्धतीने माता बहिणींनो तुमच्या फॉर्मची छाननी सुरू होती, तुमचे फॉर्म एकदम स्ट्रिक्टली चेक केले आणि ज्यांचे फॉर्म आता चुकीचे भरले असतील किंवा ज्यांनी जास्त फॉर्म भरले असतील तर त्यांचे फॉर्म बाद होणार आहेत आणि ज्यांना गांधी योजनेचा लाभ भेटणार होता त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा फॉर्म बाद होतील, लक्षात घ्या. तर बघा, ज्यांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरून शासनाची फसवणूक केलेली त्यांना अगोदर पैसे आलेले, परंतु आता त्यांचासुद्धा फॉर्म रिव्ह्यू झालेला आहे आणि रिव्ह्यूमध्ये त्यांचासुद्धा फॉर्म बाद होणार आहे. तर शासन निर्णय हाच झालेला आहे की त्यांचे जे काही फॉर्म आहे त्यांच्या फॉर्मची अतिशय स्ट्रिक्ट पद्धतीने आणि तुमचा जर फॉर्म योग्य असेल, तुमच्या फॉर्ममध्ये चूक असेल, तुम्ही गलत फॉर्म भरलेला असेल तर तो बाद होईल आणि ज्यांचा योग्य असेल त्यांना पैसे भेटतील, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये गोर गरीबचा काहीच या ठिकाणी संबंध नाही आहे. सर्व माता बहिणींचा फॉर्म जर योग्य असेल, ज्यांचा ज्यांचा योग्य फॉर्म असेल योग्यरित्या भरलेला, तर त्या अशा सर्व माता बहिणींना पैसे भेटणार आहेत. त्यांना जर त्यांनी सप्टेंबरमध्ये जरी अर्ज केलेला आहे तर त्यांना 4500 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. 3 महिन्याचे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 4 महिन्याचे पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळं काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. सर्व माता आणि बहिणींनो, तुमचा फॉर्म योग्य आहे तर तुम्हाला पैसे भेटतील. तुम्ही श्रीमंत असो किंवा गरीब असो किंवा काही असो, ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता हा निर्णय झालेला आहे 5 मिनिटापूर्वी. याच्यामध्ये महत्त्वाची अपडेट काय आहे आता तुम्हाला मी हे सांगतो की आजची ओरिजिनल तारीख आहे, पैसे कधी येतील तर 19 तारखेपासून पैसे यायला सुरुवात होणार आहे अशी ऑफिशियल अपडेट आलेली आहे. आणि त्याच्यानुसार 4 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली पैसे येऊन जाणार आहे. ज्यांना 1 रुपया भेटलेला नाही आहे त्यांना 4500 रुपये भेटतील, ज्यांना आतापर्यंत काहीच भेटलेलं नाही त्यांना, आणि ज्यांना अगोदर 3000 भेटलेले आहे त्यांना या महिन्याला 1500 रुपये भेटणार आहेत.
तर असा देखील हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता भरपूर माता आणि बहिणी या ठिकाणी रोज रोज पैशांची वाट पाहत आहे, वाट पाहत आहे, पैसे आता येतील तेव्हा येतील, परंतु पैसे आले नाही. आणि त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्यामध्ये काही असे लोक आहेत की ते शासनाची फसवणूक करतायत, त्याच्यासाठी शासनाने पैसे तुम्हाला लेट पाठवण्याचा निर्णय घेतला होता आणि तो आता पूर्ण झालेला आहे. आता तुम्हाला पैसे येतील आणि ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली, शासन त्यांची फसवणूक करणार आहे, त्यांना देखील त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जाणार आहे. आणि ज्या योग्य आणि प्रॉपर ज्यांनी अर्ज केलेला आहे त्या माता बहिणींना पैसे येतील आणि 4 वाजता पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर 4 वाजता तुमचे बँक खाते चेक करून घ्या, पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. आणि शासनाचं एक जनतेला म्हणजे सर्व माता आणि बहिणीला आव्हान काय करण्यात आलेलं आहे, तर आव्हान हेच होतं की सर्वांनी आपले आधार कार्ड DBTला जॉईन करा, म्हणजे बँक अकाउंटला, तेव्हाच तुम्हाला पैसे भेटतील. तुमचे झालेले असतील तरच तुम्हाला पैसे येणार आहे सर्व. आणि माता आणि बहिणींनो लक्षात घ्या, तर नवीन नियम हाच लागू करण्यात आलेला होता नवीन GRनुसार. तर तुम्हाला पैसे 4 वाजता भेटतील, परंतु ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली त्यांचा फॉर्म बाद होईल आणि रद्द होईल. I hope संपूर्ण माहिती लक्षात येतील सर्वांना. सर्व माता आणि बहिणींना मी पुन्हा शुभेच्छा देतो आणि सर्वांना पैसे येतील हे कन्फर्म आहे. I hope video लक्षात आला असेल, सर्व काही समजलं असेल. याच्यामध्ये जर काही नसेल समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. या व्हिडिओला जास्तीत जास्त माता आणि बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरच्या अपडेट मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.